स्कूल हमारे, दिलो जान से करते हैं स्वागत तुम्हारा, दिलो जान से करते हैं स्वागत तुम्हारा. आपका मनोरंजन करना यह है फर्ज हमारा, यह है फर्ज हमारा. जल्लोष चिमुकल्यांचा, स्पंदन कलागुणांचा, जल्लोष चिमुकल्यांचा, स्पंदन कलागुणांचा. या आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुण आणि संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्याचं हे पहिलंच वर्ष आज या ठिकाणी संपन्न होत आहे आपल्या सर्वांच्या अनमोल अशा उपस्थितीत. आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगणदिगर म्हणजे ज्ञान, कला, क्रीडा, संस्कृती यांचा अनुभव देणारी एक आदर्श शाळा. आम्हाला अभिमान आहे, आम्ही या शाळेचा एक घटक म्हणून आज आपल्यासमोर आमची कला सादर करणार आहोत. आमची शाळा आम्हाला नुसतं शिकवत नाही, तर शिकावं कसं, जगावं कसं आणि संस्कृतीचं जतन करावं कसं हे शिकवते. आज त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आमची कला आपल्यासमोर सादर करणार आहोत. तेव्हा आजच्या या शुभ प्रसंगी उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, आमचे आईवडील आणि आमच्या तुंगणदिगर गावातील सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग, आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत जल्लोष आम्हा चिमुकल्यांचा, जल्लोष आम्हा चिमुकल्यांचा, स्पंदन आमच्या कलागुणांचा, स्पंदन आमच्या कलागुणांचा.
लवकरच आपल्या पुढे स्वागत, स्वागत, स्वागत. आताच आपल्या सर्व बालगोपाळांनी आपले स्वागत केलेले आहे. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या. या बाळांनो.
हॅलो, इथे ना खूप गर्दी होते, म्हणजे मलाच कळून राहिलं कोण उभं आहे कोण नाही. हं? ज्यांचं काम नाही ना त्यांनी पुढे या खरंच. प्रचंड गर्दी इथे. हं? काही गरज लागली ना आम्ही बोलून घेऊ. हं? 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 फक्त दोन लेडीज इथे थांबा, फक्त दोन लेडीज. जरूर मॅडम.
या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, दिवस आज तुमचा समजा. पुस्तक नंतर वाचा, आता तुम्ही फक्त खेळा आणि नाचा. खरं तर आज इथे आपल्या समोर या ओळीवर विश्वास बसत नसेल तुमचा, कारण काय तर फक्त अभ्यास अभ्यास आणि अभ्यास. पण वर्षाच्या सरतेशेवटी अतिशय सुंदर अशा प्रत्येक शैक्षणिक वर्षामध्ये आपण ज्या दिवसाची चातकाप्रमाणे वाट पाहत असतो तो दिवस म्हणजे आजचा स्नेह संमेलन. तो दिवस म्हणजे आजचा स्नेह संमेलन. तुमच्यातल्या मुक्त कलाविष्कारांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजे स्नेह संमेलन. उपजत कलागुणांना तुम्हाला तुमचीच नव्याने ओळख करून देणारा आजचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम. स्नेह, समर्पण, समरसता आणि एकजुटीची भावना वाढीस लागते ते म्हणजे स्नेह संमेलन. अशा नाना परिछटा अंगीभूत असणारे उत्साहाने अतोनात वाहणारा सोहळा म्हणजे आजचा स्नेह संमेलनाचा. आजच्या स्नेह संमेलनाच्या उद्घाटना सगळ्यात महत्वाचं, आपण जेव्हा कार्यक्रम सुरू करतो कधीही विद्यार्थ्यांना कला सादर करण्यासाठीची ओढ असते. आजच्या या वार्षिक स्नेह संमेलनाची सुरुवात आपण प्रथम प्रभुचरणी मानवंदना, गणरायाचरणी प्रथम वंदन करून आपल्या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. लवकरच आपल्या पुढे आपले विद्यार्थी गणरायांना वंदन करून गणवंदना करून आपल्या पुढे कार्यक्रम सादर करत आहे.
गणपती बाप्पा मोरया.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. हॉल वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला.
टाळ्या, जोरात टाळ्या.
मोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
गणपती बाप्पा.
गणदेवा, गणदेवा देवा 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 देवा, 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 गणदेवा देवा देवा देवा, सुरगुजे बाजे ताल रे. गणदेवा देवा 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 देवा, गणदेवा देवा देवा देवा, नाचू मैं होके निहाल रे. गणदेवा देवा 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 देवा, ओ तेरे लिए हर बार ले फिर से एक बार मेरे देवा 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 देवा, नाचू मैं होके निहाल रे मेरे देवा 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 देवा.
देवा श्री गणेश, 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 देवा श्री गणेश.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.